रावसाहेब बनसेरंदे, राहणार पिंपळदरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
ठीक आहे. आता तुमच्या मनात जो प्रश्न आहे तो प्रश्न मार्केटपर्यंत आलेला नाहीये, त्यामुळे काय काय प्रश्न मनात दडलेले आहेत तुमचे, की जे अनेकांचे प्रश्न मनात असू शकतात, ते तुमच्या मनात काय?
मी मार्केटला आलो नाही म्हणजे माझ्या मालाची विक्री ही माझ्या मनासारखी मार्केटला होईल की नाही याची मला खात्री नाही, म्हणून मी मार्केटपर्यंत पहिले स्टार्टला आलो होतो, पण नंतर नंतर नाही गेलो. का नाही गेलो? का माझ्या मालाची विक्री माझ्या मनासारखी मार्केटला होईलच याची गॅरंटी नाही, म्हणून मी मार्केटपर्यंत जात नाही आणि जागेवर व्यापाऱ्याला देतो. माझ्या मनाजोगा जर आला व्यवहार जर झाला तर त्या पद्धतीने मी जागेवर देऊन टाकीतो.
तुमचं मन कसं ठरतं? तुमचं मन कुठल्या हिशोबाने ठरतं?
मी मार्केटचा युट्यूबचा थोडासा अंदाज घेऊन त्या पद्धतीने ठरवतो.
युट्यूब चॅनलला एखाद्या वेळेस तुमचा माल चांगला आहे, मीडियम माल, काय काय वेळेस तुमचा चांगला माल मार्केटमध्ये पोहोचला पण नाहीये. बऱ्याचशा अंशी ज्या बागा जातात त्या टॉप क्वालिटीच्या बागा आहेत, ती जागेवर जातात, मार्केटपर्यंत ते पोहोचलेलेच नाहीयेत. आणि तुमचा तर माल चांगला आहे, मग तुम्ही ज्या मीडियम मालावरती अंदाज काढणार की ज्याचा टॉप गेलेला आहे तो पाहायला जाणार. कदाचित एखाद्या वेळेस मोबाईलमध्ये काळ्याचं गोरं पण दिसतं, म्हणजे तुम्ही काळ्याचं गोरं दिसतं आणि कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर आहे, तसं ह्याच्यात काही फरक पण दिसतात.
दिसत ना, दिसत दिसत. ऐका ना सर, पण त्याच्यात आहे ना आपल्या मालाची साईज आणि मार्केटला जो टॉपचा माल चालतो त्याची साईज, सरासरी आपली साईज आणि त्या मार्केटला जाणाऱ्या मालाची साईज ही काय परिस्थिती आहे याचा अंदाज घेऊनच मग जागेवर माल देतो.
माझं असं म्हणणं आहे, तुमच्या आजूबाजूला चार मार्केट असतील, ती मार्केट तपासा.
आहेच
तुमच्या शेजारी आता आम्ही Nashik लाही जवळ आलेलो आहे, पुण्यालाही जवळ आलेलो आहे, ती दोन मार्केटात आपसा, आलं लक्षात. किंवा आता तुमचा एखादा सगळा ग्रुप आहे आणि तुम्हाला गैरसोय आहे गाडीची, तर मी एखादी गाडी तुम्हाला पाठवून देतो इथं, तुम्हाला मी मार्केटपर्यंत नेतो, मार्केटपर्यंत आणतो. अजून काय करू?
आहे ना,
राहण्याची सोय आहे. तुम्ही एवढं कष्ट केलेलं आहे, शेवट आम्ही पैसा कमावतो, हा कुठंतरी तुमच्या कारणे पण दोन पैसे खर्च केले आम्ही आणि तुम्हाला ज्ञान दिलं. तुम्हाला मी काय सांगितलं, आमच्याकडे माल नको, माल पहिल्यांदा नकोच. तुम्हाला यायला भीती आहे का? का नाही नाही आलाच मालच आण.
भीती नाही, अंदाज घेतलाच पाहिजे, मार्केटला गेलंच पाहिजे, भीती कसली त्याच्यात.
आता यांचा अजून माल चालू नाही,
आणि जसं आपण म्हणतो बाहेर फिरल्याशिवाय आपल्याला ज्ञान वाढत नाही, बाहेर फिरून एकदा आलंच पाहिजे, हे खरंच आहे ना.
मग तुम्ही या.
रविवारी योगेश मी आलतो ना, आम्ही प्रत्यक्षात बघितलं, इतके काही टॉप माल नव्हती.
हा
योगेश काय माल एवढे काही खास नव्हते, पण विक्री 300 पर्यंत झाली यात मालांची.
हा मग
आणि स्टार्ट जी गुटी झाली तिच्या 180 ग्रॅम सुद्धा गुटी होती. आणि तुम्हीच बोलत होते निलाव, तुम्ही शेजारी होतो.
बर,
आणि ती तिच्यामध्ये 80 ग्रॅम ते 150 पर्यंत फळ होती, 150 होती.
हो, 80 ते 150,
म्हणजे ती गुटी साधारण तुम्ही 125 रुपये खापवली होती.
125 आणि नंतर 130-35 पर्यंत गेलं.
हा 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 आणि म्हणजे त्याच्यात बारीक माल असताना सुद्धा 125 तुम्ही ते दाखवलं पण होतं.
फोटोमध्ये 70-80 सुद्धा चिंगळी म्हणजे याच्यामध्ये, तरी ती 125 रुपये गेली. आणि तोच माल 270 रुपये गेला होता पूर्व त्याच वाकला. म्हणजे अशा पद्धतीने त्याची विक्री साधारण 190-95 पर्यंत सरासरी पडली होती.
210 का काहीतरी ॲव्हरेज पडलं होतं त्या दिवशी.
नाही, टॉपच्या मालाचं पडलं होतं, पण त्याची 195 पर्यंत पडली होती.
टॉपचं 210, 180-95 पर्यंत ॲव्हरेज पडला असेल.
पण आता तुमच्या माध्यमातून सर आम्हाला असं ऐकायला मिळालं,
पण ह्याच्यात लक्षात घ्या, आता
पण ते सरसकट होतं सगळं.
असा अनुभव भेटतोय
ऐका ना, ह्याच्यात एक लक्षात घ्या, एकच लक्षात घ्या, जो माल जाग्यावरती दिला जातो किंवा घेतला जातो तो बऱ्याचसा त्यातनं एखादा फळ चालत नसेल तर साईडला काढलं जातं, पण त्यात तशी फळं बरीचशी मिक्स असतात मार्केटला, की त्या मालाला आम्हाला फक्त साईज निवडायची आणि थोडासा 19-20 आहे त्याचा काय एवढा टाईट नाही, पण मला तो माल विकायचा आहे, मला खरेदी नाही करायचा स्वतः.
मार्केटला.
आणि मला जर स्वतः खरेदी करायचं तर मी पार वर खाली स्वतः पाहिन आणि मग खरेदी करणं.
आणि जो खरडा होता ना ते रिजेक्शनच काढतात आपलं आमचं गाव, तो 140-35 रुपये.
खरडा तर बाजूला जाऊ, 140 रुपये खरडा केला होता रविवारी, तुम्ही बरोबर बघा, मी 140 रुपये खरडा विकला होता.
हा,
नानांचं माझी भेट नाही झाली, नानांनी
आणि भेट मी टाळली कारण तुम्ही मला थांबवलं असतं, मला माहित होतं.
आता इथून पुढे मी लय टाळणार, तुम्हाला बसवणार, पण एकदा या
घरी नाही, कारण असं होतं का घरी फवारा होता, स्प्रे महत्वाचं, त्याच्यामुळे मी म्हणजे पोर इकडं हे होती आणि औषध देतो मी स्वतः करून देतो, मी थांबवतो
एक बा मार्केटला जाऊन आल्याशिवाय आपण आपल्या शेती खरेदी, समजा शेती जरी दिला व्यापाऱ्याला जाग्यावर, पण मार्केटला चक्कर मारल्याशिवाय द्यायचा नाही, हे निश्चित झालं आता फक्त,
द्या. हा, येस, ह्यासाठीच मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
हे निश्चित झालं.
आणि गेल्या वर्षाचा मला अनुभव असा आहे
बाहेर कोणत्या मालाला मागणी जास्त आहे?
हा
दोन
बाहेर कोणत्या मालाला जास्त मागणी आहे? तुमच्या 400 450च्या प्लसचा का 250-300 पर्यंत?
नाही, 250, 300, 350, 400, 450, 500 माल हा लोकलच विकला जातोय आमच्याकडं स्टॉलला, मॉलला. आणि बराचसा जो माल आहे, ऐका, तुमच्या वर 500 ग्रॅमचा एवढा मालच नाहीये. मालच किती येतो? आम्ही 500 रुपये विकला, 300 विकला, तो मालच नाहीये. 200, 250, 300 ह्या साईजचा माल जास्त आहे आणि तो बाहेर परराज्यात जातो. तुमचा इथला जो रेट देतो मॉलवाला देतोय, आलं लक्षात? त्यामुळं आज तुमच्या कोणत्या मालाला रेट आहे, मला वरच्या मालाला रेट जास्त उपयोग काहीच नाहीये. मला मधल्या मालाला रेट पाहिजे,
50 कॅरेट आणलं तर तुझे 25 मोठं वकील आहे त्याला खरा रेट मिळाला पाहिजे.
हा त्याला रेट मिळाला पाहिजे, ही माझी भावना आहे.
15 किलो माल काढून त्याला माल.
मेन गोष्ट आहे.
आणि मी एक लक्षात घ्या, आमचा दररोजचा अभ्यास करा.
हा.
आम्ही 300 विकला तरी तुमचं 190, एकच मिनिट, 190 सरासरी आली का 170 आली का 210 आली, हे माझ्यासाठी.
सर आम्ही तेच बघतोय.
या 2 वर्षात माझी सुद्धा एवढी धावपळ झाली की एका गावात येणार तर एक दिवस जातोय, तर मला एक एक मार्केट उभी केली, 3 मार्केट उभी राहिली. आपली Rajasthan मध्ये 9 एकरात आपलं मार्केट उभं राहिलं, Gujrat मध्ये 4 एकरात मार्केट उभं राहिलं आणि इथं Nashik मध्ये सुद्धा मोठं प्रशस्त मार्केट उभं राहिलं. पण ते नुसतं मार्केट टाकणं नाही, त्यांना शेतकरी गोळा करणं आणि तिथली सिस्टीम चालवणं एवढी सोपी क्रिया नव्हती. 2 वर्ष आमचे त्याच्यात गेले आणि आता थोडासा निवांत झाल्याच्यानंतर तुमच्यापर्यंत आम्ही पोचू शकतोय महाराष्ट्रात. नाही तर महाराष्ट्रातल्यांच्या वाट्याला मी नव्हतो.
आलं लक्षात? त्यामुळे असो, बऱ्यापैकी तुमच्या ज्या खंत आहेत मनातल्या, ह्या शेतकऱ्यांच्या, ह्या इतर शेतकऱ्यांच्या तुमच्या सेम आहेत, बदल कुठलाच नाहीये. आलं लक्षात? तर तुम्हाला एकदा माझं नम्र आव्हान आहे की 50-60% लोक आलेले नाहीत, त्यांनी Nashik ला या, पुण्याला या, टॉप माल असला ती टॉप तर पुन्हा हे सरळ जातो महाराष्ट्रात. हे मी जाहीर सांगतो, महाराष्ट्रात खाणारा जो वर्ग आहे तो क्रीम वर्ग आहे. मी 2015 साली 800 रुपये किलो डाळिंब विकलेला माणूस आहे. हे महाराष्ट्रात कुठंच रेट मिळू शकत नाही. पण ह्या सगळ्या घडामोडी हे आपल्यापर्यंत पोहोचाव्यात आणि आपण मार्केटला यावं. आणि ज्याला एखाद्याला वाटलं नाही किंवा मी जाणार नाही, माझ्याकडे गाडी नाही, तर अशा यासाठी आमच्या कंपनीच्या वतीनं गाडी सुद्धा पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे. मोकळं या, तुम्ही माल पाठवा, हे आमच्यासाठी बिलकुल नाही, कारण तुम्ही दिलंय, भरभरून दिलंय म्हणून आम्ही चार राज्यात.